रामकृष्ण हरी जे हरी. तर सगळ्यांच्या आवडीचा वडापावची वाटप दोस्तांनो चालू आहे. तर किती वाजल्यापासून दादा वाटप चालू आहे?
सहा सहा.
6 वाजल्यापासून. एकदम असा मस्त वडापाव वार करायसाठी लाईन तर बघा इतक्या लांब लागली ना, एकदम अशी भरपूर लांब लाईन लागलेली. आणि तर मस्त मस्त असं वडापावचा आणि सगळ्यांच्या आवडीसाठी आणि आपल्या वारीमध्ये काही माऊल्यांना कमी पडणार नाही बरं का. पाठीमागं पोहे होतं, त्याच्या पाठीमागं चहा वाटप चालू होता, इथं आता वडापाव वाटप चालू आहे.
असं दामा घ्यायचं लगेच आज.
तर बघा इकडे चहा वाटप आहे. हा जे हरी दादा, किती वाजल्यापासून सकाळी किती वाजता चालू केले चहाची वाटप? 6 वाजता चालू केले. दरवर्षी चालू असते ना तुमची वाटप? ओके ओके, चला जे हरी असू द्या, मस्त आहे. आणि सगळ्या माऊली लोकांना जय हरी. माऊली, काय भेटलं तुम्हाला?
वडापाव.
वडापाव भेटला?
हो.
बर बर, कसं काय वाटतंय मग आजचं?
बरं आहे, आता चालू आहे हळूहळू.
एकदम भारी ना? चला असू द्या, चला असू द्या, असू द्या. लाईन लई लांब लागली. भरपूर अशी वडापावसाठी, फेमस वडापावसाठी लाईन लागलेली आहे. तर माऊली आज कुठून कुठून आलेले नंबरला दर्शनाच्या बाहेरला उभा राहिलेले. तर भरपूर असे आता देहूगावच्या पुढं एक 2 किलोमीटरवरती आता सगळं माऊली लोक आता आकुर्डीच्या दिशेने पायवारी चालत आहे. तर भरपूर असे ही चालू आहे, अन्नदानाचा लाभ आहे आणि दरवर्षी यांची वाटप चालू असते आणि त्यामुळं काय नाही. हो
हे अन्नदान आहे.
हो बघा, लहान आमचे माऊली वडापावचं कसं चाललंय, एकदम असं मस्त मस्त. काय म्हणता माऊली? अ माऊली लाजत आहे काय? अ माऊली इकडे बघा ना राव माऊली, काय किती किती वाजल्यापासून चालू आहे? हा, किती वाजल्यापासून चालू आहे बनवायचं? 6 वाजल्यापासून. अरे वा. आणि बघा इकडं असं मस्त पैकी सगळं हे दोन माऊली बनवत्यात. आणि इकडं बघा ही परिचय सगळा, इकडं दोन कडे या तेलाच्या. आणि ही दादांचं दरवर्षी आपल्या ते आळंदी गावच्या पुढं 2 किलोमीटर आल्यानंतर बघा यांची. आणि सगळ्यात आवडीचा आणि फेमस म्हटलं तर वडापाव. वडापाव हा? सद्गुरू वडेवाले. अच्छा अच्छा अच्छा, सद्गुरू वडेवाले, छान छान. मालक आहेत का? जे हरी दादा, तुमच्या वडापावचा स्वाद एकदम मस्त आहे आणि एकदम भारी. आणि आज एवढं माऊली लोक आज तुमचा वडापाव प्रसाद करतात, एक नंबर आहे, मस्त मस्त. आणि वडापावचे मालक आहेत बरं का, हो का, असू द्या. हा.
त्याची मुलाखत ए विशाल.
तर जय हरी. तर तुम्ही एक दोन शब्द आम्हाला सांगा की बाबा आमच्या वडापावबद्दल असं थोडी माहिती सांगा आम्हाला.
आमचे झेंडेमळा ग्रामस्थ हे सगळे दरवर्षी वडापावचं नियोजन करतात. का होतं, बऱ्याच ठिकाणी पोहे बाकीचे नाश्ता असतो, तर आपण म्हणलं थोडं वेगळं करू. तर गेल्या वर्षीपासून आम्ही वडापाव चालू केले. तर जवळजवळ 5 ते 10 हजार वडापाव आम्ही या ठिकाणी 6 वाजता चालू करतो, ते 10 ते 11 वाजेपर्यंत संपून जातो सगळं वडापाव सगळं वारकऱ्यांसाठी. परत चहाची व्यवस्था असती. चहा सुद्धा आमचे जेवढे शेतकरी आहेत ते त्यांच्या इच्छेने दूध देतात. 25-30 लिटर जे काय असेल ते सगळे त्यांच्या इच्छेने आम्हाला दूध देतात.
पण असा आयटम वारीमध्ये शक्यतो भेटत नाही. तुम्ही एकदम असा फेमस आयटम ठेवलेला आहे वडापाव.
हा, तेच.
आणि लोकांना म्हणजे जास्त असं भारी.
काय होतं, वडापाव ठेवण्याचं कारण, वडापाव ठेवण्याचं कारण असं आहे की वडापाव जरी आत्ता लोकांनी नाही खाल्ला तरी काही पार्सल घेऊन दिवसभर पण खाऊ शकतो.
हा. हा.
महाराष्ट्राची शान आहे वडापाव.
आणि शिवाय महाराष्ट्राची शान आहे वडापाव.
आणि महाराष्ट्र, अरे वा, रामकृष्ण हरी, जय हरी.
त्यामुळं
चला असं, चला जय हरी. हा हा
आमचे प्रवीण तात्या झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू आहे.
हा हा.
काय त्यांचं मार्गदर्शन खूप आम्हाला असतं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
ओके, चला जय हरी.